कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रोहा तालुक्यात वणव्याचा तांडव, इंदरदेव धनगरवाड्यात 48 घरे जळून खाक. पेणमधील एका गावात अघोरी प्रकार उघड, स्मशानभूमीच्या शेडमध्ये नारळ लिंबूसह मानवी कवटी. घणसोली गावठाणात चोरट्यांचा सुळसुळाट, चोरटे सीसीटीव्हीत झाले कैद. आणि तटकरेंना औरंगजेबाची उपमा देताच लेक कडाडला, व्हिडिओ दाखवत अनिकेत तटकरेंनी घेतला थोरवेंचा समाचार. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यातील धामणसई इंदरदेव धनगरवाडा येथील 48 घरांना आग लागली. या आगीत घरे जळून खाक झाली आहेत. रोहा धामणसई इंदरदेव धनगरवाडी डोंगरावर 58 घरं आहेत. त्यातील 48 घरांना वणव्यामुळे भीषण आग लागली. प्राथमिक माहितीनुसार येथील डोंगराला वणवा लागून तो पसरल्याने धनगर समाजाची 48 घरे या मोठ्या प्रमाणात लागलेल्या आगीत जळून खाक झाली आहेत. मात्र सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घरे मात्र पूर्णपणे जळून खाक झाली आहेत. आगीचं कारण अस्पष्ट असलं तरी या घटनेची माहिती मिळताच रोहा MIDCचे अग्निशमक दलाचे 2 बंब आणि रेस्क्यू टीम तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग विझवण्याचे शर्थीने प्रयत्न करण्यात आले. ही आग विझवण्यासाठी प्रशासनाने युद्धपातळीवर प्रयत्न केले असले तरी या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. रोहा तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश महसूल यंत्रणांना दिलेत. आपल्या समोर आपली घरे जळताना पाहून येथील महिलांनी हंबरडा फोडला, तर तात्पुरत्या स्वरूपात येथील पीडित कुटुंबांना जीवनावश्यक साहित्य आणि निवाऱ्याची सोय करण्याचे आता प्रशासनासमोर आव्हान आहे. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील मौजे नाडा या गावामध्ये धक्कादायक आणि अघोरी प्रकार समोर आलाय. या गावातील स्मशानभूमीच्या शेडमध्ये अंत्यविधी करण्याच्या ठिकाणी नारळ, लिंबू, शंख, मानवी कवटी तसेच डमरू अशा अनेक प्रकारचे साहित्य घेऊन काहीतरी अघोरी प्रथेची विधी करत असताना काही उच्चभ्रू लोकांना स्थानिक ग्रामस्थांनी पाहिल्या. ग्रामस्थांनी त्या ठिकाणी धाव घेतल्यानंतर या लोकांनी आपल्या अलिशान ह्युंदाई क्रेटा गाडीतून पळ काढण्याचा प्रयत्न केला. संशयित आरोपींनी ग्रामस्थांच्या अंगावर गाडी घालून त्यांना मारण्याचा देखील प्रयत्न केला. याबाबत पोलिसांना कळवल्यानंतर पोलिसांनी नाडा गावातील स्मशानभूमीमध्ये अघोरी प्रथा करणाऱ्या नवी मुंबई कोपरखैरणे येथील बिपिन शर्मा, राजेश म्हात्रे, प्रशांत शिर्के या 3 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक करण्याकरिता आणि त्यांचे मूळ समूळ उच्चाटन करण्यासाठी अधिनियम 2013च्या विविध कलमानुसार आणि भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतलाय. ग्रामस्थांनी कळवल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक समद्वेक, सहाय्यक पोलीस फौजदार पाटील, पोलीस हवालदार म्हात्रे यांनी घटनास्थळी जाऊन संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय.
पेण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेणच्या पूर्वेस 18 किलोमीटरवरती नाडे निंबरवाडी म्हणून गाव आहे. हेटवणे प्रकल्पाच्या हेटवणे धरणाच्या बॅकसाईडला सदर ठिकाणी एका रात्री का 5 तारखेच्या रात्रीला 6 तारखेच्या मॉर्निंगला 1 वाजताच्या सुमारास एका नाडेगावच्या अलीकडे 500 मीटर अंतरावरती एक स्मशानभूमी आहे. त्या ठिकाणी 8 ते 10 इसम स्मशानभूमी काहीतरी जाळत असल्याचा प्रकार गावकऱ्यांच्या निदर्शनास आला. म्हणून सदरचा प्रकार खात्री करण्यासाठी नाडेगावातले सर्व ग्रामस्थ रात्रीच्या वेळी 1:30 ते 2च्या सुमारास सदर ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी त्यांना सदर 7 ते 8 इसम एक अघोरी प्रथा करून तिथे जादूटोणा वगैरे करायचे निदर्शन आले. ग्रामस्थ येतच असताना त्यांना बघितल्यावरती त्या 7 ते 8 इसमांनी तिथून पळून गेले. ते पळत असताना त्या ठिकाणी 2 इसम त्यांच्या ताब्यात आले. सदरची माहिती नाडेगावातील ग्रामस्थांनी तात्काळ पोलीस स्टेशनला दिली. रात्रीच्या वेळेस PSI बेग टीम आम्ही स्वतः सदर घटनास्थळी जाऊन त्याची खात्री केली. खात्री केली असता आम्ही सदर ठिकाणी त्या स्मशानभूमीजवळ पाहणी केली असता त्या स्मशानभूमी तिथे वेगवेगळ्या प्रकारचे पूजेचे साहित्य, जादूटोणा करण्यासाठी अघोरी विद्येचा वापरण्यात येणारे साहित्य, मानवी कवटी, कस्तुरी, शंख आणि पूजाविधी असं आम्हाला मिळून आले. सदर 2 इसमांना आम्ही चौकशी केली असता त्यांनी सुरुवातीला उडाउडीची उत्तर दिली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की पैशांचा पाऊस पडत असल्याचं आम्ही त्यांना सांगितलं. सर 2 इसमांना घेऊन ताब्यात घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला आलो. सदर भाऊ इतर सखोल चौकशी केली असता ते अद्याप उडाउडीचे उत्तर देत होते. त्या संदर्भात ग्रामस्थांकडून माहिती घेऊन ग्रामस्थांच्या वतीने किसन साळोखा राहणार नाडे हे शेती करतात यांनी सदर संदर्भात तक्रार दाखल केली. सदरचा गुन्हा दाखल करून पोलीस स्टेशनला महाराष्ट्र अघोरी जादूटोणा विरोधी कलम सेक्शन 3 नुसार व BNS section 309 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासामध्ये 2 ताब्यात घेतलेले आरोपी प्लस अजून एकाचा शोध घेण्यात आला. असे एकूण 3 आरोपींना आम्ही अटक केलं. अटक करून त्यांना माननीय JMC कोर्टामध्ये हजर केलं असता त्यांना दिनांक 11 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे. गुन्ह्याच्या संबंधाने नाडेगाव ते ग्रामस्थांनी तात्काळ जी कारवाई केली आणि समयसूचक दाखवून सदर ठिकाणी व्हिजिट देऊन सदरचा प्रकार उघडकीस आणला. त्यामुळे त्या नाडेगावच्या ग्रामस्थांकडून खूप जागरूकतेने काम केले, त्यांचा धन्यवादच प्राप्त होत आहे. अशा कुठल्याही अफवेस बळी न पडता सर्व ग्रामस्थांनी अशा पावसात सध्या हे प्रकार जादूटोणा वगैरे होत नसल्याचे त्यांना आम्ही सर्वांना आवाहन करतो की असे कुठलेही प्रकार आपल्या निदर्शनास पोलीस स्टेशनला कळवण्यात यावे.
मंडणगड तालुक्यातील म्हाप्रळमधील 21 वर्षीय तरुण अहमद मुंगरुसकर याच्यावर काल रात्री 8:30च्या सुमारास अज्ञात व्यक्तींकडून प्राणघातक हल्ला करण्यात आला. यात तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी मंडणगड तालुका ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला असून दुखापत गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी महाड येथे नेण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच मंडणगड पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक गवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे, बीट अंमलदार चव्हाण यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून घटनास्थळावरून एक धारदार शस्त्र हाती घेतलंय. या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी पंचक्रोशीतील नागरिकांकडून होतीये. नवी मुंबई परिसरात चोरट्यांचा सुळसुळाट झाल्याचं चित्र रात्री अपरात्री दिसून येत आहे. हे चोरटे अनेक ठिकठिकाणी CCTVमध्ये कैद झालेत. रात्री मध्यरात्री या चोरट्यांच्या वावरामुळे परिसरात नागरिकांकडून भीती व्यक्त केली जाते. नवी मुंबईतील अनेक ठिकाणी सातत्यानं चोरी आणि घरफोडीच्या घटना होत आहेत. असं असताना घणसोली गावठाण भागात अशीच घटना पाहायला मिळते. त्यामुळे परिसरात दिवसा रात्री होणाऱ्या संशयास्पद व्यक्तींच्या फेऱ्यांवरून नागरिक भीतीच्या सावटाखाली आहेत. पोलिसांनी याचा वेळीच बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिक करतायत. एका हॉटेलमध्ये तरुणीचा मृतदेह आढळल्यानं नवी मुंबई हादरली आहे. नेरूळच्या शिरवणे येथील एका हॉटेलमध्ये तरुणीचा नग्न अवस्थेत मृतदेह आढळला आहे. जास्त प्रमाणात नशा केल्यामुळे तरुणीचा मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. या घटनेची माहिती मिळताच नेरूळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या घटनेची पाहणी फॉरेन्सिक टीमकडून करण्यात आली आहे. 5 मार्चला रात्रीच्या सुमारास एका तरुणासोबत ही तरुणी हॉटेलमध्ये गेली होती. तरुण रात्रीच्याच वेळेस घरी गेला, मात्र तरुणी हॉटेलमध्येच होती. सकाळी हॉटेल कर्मचारी गेला असता दार कुणी उघडत नव्हतं. नंतर दार तोडून पाहिल्यावर तरुणी नग्न अवस्थेत होती, तसेच तिचा मृत्यू झाला होता. तरुणीचा मृतदेह पाहताच नेरूळ पोलिसांना याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक तपासात अधिक नशा केल्यामुळे तरुणीचा मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला. या घटनेचा अधिक तपास फॉरेन्सिक टीम करत आहे.
नेरुल पुलिस स्टेशन के हद्दी में शिरवणे गांव में मिनी महल लॉजिंग करके एक लॉज है, उसमें एक महिला का मृतदेह है, ऐसी इन्फॉर्मेशन हमें 9:30-10 बजे मिली। उसके बाद पुलिस टीम वहाँ पे जाने के बाद ये इन्फॉर्मेशन मिली कि एक कपल 2 से 3 बजे के बीच में लॉजिंग में आया था और उसके बाद लैंगिक उत्तेजक द्रव्य का ओवरडोज होने की वजह से उस महिला का मृत्यु हुआ है, ऐसे प्रथम दर्शनी प्राइमा फेसी लग रहा है। इतना इन्फॉर्मेशन अभी तक है, आगे का इन्वेस्टिगेशन पुलिस कर रही है।
उसके साथ में जो लड़का था वो?
बाकी record checking and CCTV checking अभी चालू है, उसके भी पीछे पुलिस की अलग टीम लगी हुई है।
सर, लड़की कहाँ के रहने वाली थी और क्या उम्र थी?
वो रिकॉर्ड देखने के बाद मैं आपको वापस बताता हूँ।
कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी अलिबाग येथे रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका केली होती. मात्र आता या टीकेला म्हसळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पत्रकार परिषद घेत उत्तर दिलंय. यावेळी तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी महेंद्र थोरवेंच्या विरोधात जाहीर निषेध व्यक्त केला आहे.
तुम्ही कर्जत खालापूरचे आमदार असाल, पण साधा एक विचार करायला पाहिजे की सुधाकर घारे यांनी तुम्हाला किती घाम फोडला होता, अपक्ष उमेदवार होते आणि तुम्ही लोकसभेला काय केलं? सुधाकर घारे यांनी लोकसभेला जे मताधिकार द्यायचं होतं त्यांच्या मतदारसंघात जिल्हा परिषदमध्ये चांगलं मतदान दिलं, पण तुम्ही स्वतः तिथं मतदान न देऊ शकले आणि तिथे ह्या लोकसभेत मायनस खालापूर आणि कर्जत मतदारसंघ होता. विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही ज्या वेळेला गद्दारी केली ती पहिले मातोश्रीवर केली, शेतकरी कामगार पक्षामध्ये गेले आणि तिथून निवडणूक लढली आणि नंतर मातोश्रीच्या पायऱ्या चाटून परत तुम्ही शिवसेनेत गेलेत आणि नंतर उपजिल्हा प्रमुख झालेत आणि नंतर तिथून आमदार झालेत. तुमचे काळे धंदे हे जग जाहीर आहेत, ते काढायला वेळ लागणार नाही. सगळा बायोडाटा आमच्याकडे तयार आहे, वेळ पडला तो वेळेवर बायोडाटा काढू. जर आमचे नेते महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब असतील, आदित्य असतील, अनिकेतभाई असतील, यांच्या बाबतीत जर कुठले अपशब्द काढले तर आता ही पत्र परिषद मी बोलतोय, पण वेळेला जर वेळ आली तर तुम्हाला ती जागा आमच्या राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी दाखवून देतील. आणि तुमचे जे काळे धंदे आहेत, तुमच्या भावाने केलेला सावंतांच्या ज्या नगरसेवकाचा हल्ला ह्याची संपूर्ण कल्पना आम्हाला आहे आणि त्यावेळेला झालेली ती त्यांच्यावर हल्ला हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि जग जाहीर आहे. ज्या वेळेला गुवाहाटीला तुम्ही पळून गेले त्या गुवाहाटीवर टेबलावर नाचताना तो तुम्ही नागडा नाच केलात तो महाराष्ट्राने उभ्या पाहिलेला आहे. या अजून काहीतरी किती गोष्टी आहेत ते फक्त झाकली मूठ आहे, 1.25 लाखाची उघडी केली तर तुम्ही संपूर्ण त्या मतदारसंघात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा फिरू शकत नाही. एवढं तुम्हाला आज महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अशी भाषा वापरणं आणि ही भाषा वापरणं हे शोभत नाही. रायगडच्या खासदार म्हणून आज जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये जे कार्यक्रम माननीय सुनील तटकरे साहेब असतील, आदित्य अनिकेतभाई, हे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि ज्या रीतिरिवाज आहेत, संस्कृती आहेत, त्या संस्कृतीचं पालनपोषण साहेब करतायत आणि ते पालन करण्याची भूमिका आमच्या मतदारसंघातल्या जिल्ह्यामध्ये सर्वजण आम्ही करत आहोत. आणि ह्याच्या पुढं जर हे वाचाळ शब्द तुम्ही परत काढले तर आम्हाला रस्त्यावर उतरून कशा पद्धतीने आंदोलन करावं लागेल त्यावेळेस तुम्ही समजून जा. एवढं तुम्हाला ही वजा धमकी असेल असं समजा, एवढी तुम्हाला विनंती करतो.
रायगड जिल्ह्यात महायुतीमध्ये शिवसेना राष्ट्रवादीत आरोपसत्र रंगलंय. सुनील तटकरे यांनी माणगावमधील एका क्रिकेट सामन्यादरम्यान पालकमंत्री पदाच्या वादाची तार छेडली. पालकमंत्री पदाला घेऊन पंचाचा निर्णय अंतिम असतो असं तटकरे म्हणाले. यावेळी उपस्थित आमदार महेंद्र थोरवे यांनीही तटकरे हे औरंगजेब आहेत, त्यांचे वास्तव्य सुतारवाडीत आहे असं म्हणत सर्वांसमक्ष तटकरेंची औरंगजेबाशी तुलना केली. यामुळे महायुतीत शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष तीव्र होण्याची शक्यता आहे. यातच आता सुनील तटकरे यांचे पुत्र अनिकेत तटकरे यांनी थोरवेंवर पलटवार केला आहे.
सुरुवातीलाच महेंद्र थोरवेच्या त्या वक्तव्याचा जाहीररित्या निषेध मी या ठिकाणी करतो. गेले 40 वर्षाहून अधिक काळ मान्य खासदार तटकरे साहेब रायगड जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या सेवेसाठी अहोरात्रपणाने काम करत आहेत. ते कालचे आलेले पिल्लावळ, गद्दारीचे पिल्लावळ, तर अशा प्रकारे जर वल्गना करत असतील, जसाच तसं उत्तर आम्ही सर्व मंडळी निश्चितच त्यांना देऊ. खरं तर ही गद्दारीची पिल्लावळ जी महेंद्र थोरवेंच्या कर्जतमधनं सुरू झालेली आहे, त्याचं एकच छोटेखानी मी उदाहरण आपल्याला देऊ इच्छितो. स्वतःला सत्यवान मानणार किंवा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न जो काही केविलवाणी तो करतायत, आपण मी तुम्हाला फक्त आदित्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीमधलं एकच छोटंसं उदाहरण देऊ इच्छितो आणि ते पण पुरावे देतो. हे आदिताईच्या निवडणुकीच्या दरम्यान 6 नोव्हेंबरला महेंद्र थोरवेंचा PA Sachin Patekar यांचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर आणि त्यावेळेसचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा sharad pawar गटाचे उमेदवार अनिल नवगणे यांच्यासोबतची बैठकीचे छायाचित्र आहेत, त्याचे व्हिडिओ सुद्धा माझ्याकडे आहेत. मी इतक्या दिवस काही बोलत नव्हतो. आम्ही सुसंस्कृतपणाने महायुतीमध्ये कुठेही तडा जाणार नाही याच्यासाठी श्रद्धा आणि सबुरीने आम्ही इतके वेळ सगळ्या गोष्टी घेत होतो. मात्र आता काल ज्या प्रकारे महेंद्र थोरवेने त्यांच्या लायकीच्या पलीकडे जाऊन तटकरे साहेबांवर जी काही टीका केली आहे त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा आता तोंड उघडावं त्या ठिकाणी लागेल, एवढाच इशारा मला त्यांना द्यायचा आहे.
त्याचबरोबर त्यांनी तेही सांगितलेलं की जर का मी निवडणुकीमध्ये विधान लोकसभेला उभा राहिलो तर तुम्हाला साधा ग्रामपंचायत सदस्य पण राहता येणार नाही.
थोरवेंनी आधी स्वतःच्या निवडणुकीच्या दरम्यान स्वतःच्या वॉर्डामध्ये पुढे होते का हे पाहावं. खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुधाकर घारेंनी जर काम केलं नसतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केलं नसतं तर बारणे साहेब अजून मागे गेले असते. स्वतःच्या जिल्हा परिषद मतदारसंघात सुद्धा खासदारकीच्या निवडणुकीमध्ये थोरवे हा मागे आहे हे त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं आणि मग बाकीच्या वालगांना करावे.
राज्यातील 17 लाख सरकारी कर्मचारी शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी गेले 3 महिने राज्यातील युती शासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी शिक्षक संघटना समन्वय समितीतर्फे विविध 16 मागण्यांसाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी गुरुवारी दुपारी 2 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विनाअनुदान अंशतः अनुदानावर नियुक्ती तसेच 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा, सरकारी कर्मचाऱ्यांवर कर्तव्य बजावत होत असताना भ्याड हिंसक हल्ल्यांविरुद्ध कडक कारवाई व्हावी यासाठी कायदे कडक करा, सर्व संबंधित रिक्त पदे भरण्यासंदर्भातील कारवाईचा वेग वाढवा, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना नियुक्ती देण्यासंदर्भातील 1981च्या शासन निर्णयाची पुनर्स्थापना करण्यासह विविध मागण्या करण्यात आल्या.
लागले ते आमचे भाऊ आहेत. ज्या आमच्या भगिनी 2005च्या नंतर लागलेल्या आहेत त्या आमच्या भगिनी आहेत. आमचा संसार जसा सुखाचा चालावा असा त्यांचाही संसार सुखाचा चालावा. आम्ही ज्या पेन्शन घेणार, जे आम्ही आमच्याला शासनाचे लाभ देणार त्यांना मिळावे, ही आमची लढाई आणि म्हणून आम्ही तुमच्यासाठी लढतो. मित्रांनो, यासाठी या शासनाच्या कडून ज्या आपल्या मागण्या आहेत हे शासन सहजासहजी देण्यासारखं नाही. हे गेंड्याच्या कातडीचं शासन आहे. ते आम्ही बघतोय की आतापर्यंत आम्ही लढतोय. थोडं बहुत काहीतरी आपल्याला प्रसाद म्हणून वाटून देतं, आपल्याला खुश करून ठेवतं. 2000ला ज्या वेळेला Corona ला 2022 पर्यंत या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आपली मानधन वाढवून घेतलं, आपली पेन्शन वाढवून घेतली, पण कर्मचाऱ्यांना द्यायचं म्हटलं की यांच्या पोटात गोळा होतो.
पाणी साठवण करण्यासाठी तयार केलेल्या एका हौदात बिबट्याचे 2 बछडे सापडल्याची घटना रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यातील तुळसणी सुर्वेवाडीत बुधवारी दुपारी उघडकीस आली. याची माहिती वन विभागाला मिळाल्यानंतर 3 तासांच्या प्रयत्नानंतर बछड्यांना सुरक्षित पिंजऱ्यात घेण्यात आलंय. ही मोहीम सायंकाळी उशिरा राबवण्यात आली. देवरुख पांगारी मार्गावरील तुळसणी सुर्वेवाडी येथे शरदचंद्र गीते यांची आंबा काजूची बाग आहे. येथील झाडांना पाणी देण्यासाठी हौद बांधण्यात आलेत. सध्या हौदांमध्ये पाणी नाहीये. बागेत काम करणाऱ्या कामगारांना बुधवारी दुपारी हौदातून आवाज आला.
एका कामगाराला हौदामध्ये बिबट्याचे 2 बछडे दिसले. वन विभागाला माहिती मिळताच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळ गाठले. बछड्यांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी हौदामध्ये पिंजरा सोडण्यात आला. 3 तासांच्या प्रयत्नानंतर या बछड्यांना पिंजऱ्यात जेरबंद करण्यात यश आलं. या कामी वन विभागाला ग्रामस्थांचे मोठे सहकार्य मिळाले. पिंजऱ्यात जेरबंद करण्यात आलेले हे बछडे 7 ते 8 महिने वाढीचे असल्याचं वनविभागामार्फत सांगण्यात आलंय. मात्र या घटनेमुळे येथील परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं समोर आल्यानं चांगलीच खळबळ उडाली आहे. रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यातील लोणेरे विभागातील मौजे न्हावे गावातील मोरिया उर्फ मोरेश्वर अंधेरे हा असा कलाकार आहे की तो डोक्याने कॅशिओ वाजवतो आणि गाणे कोणतेही असो, हा मोरिया अंधेरे हा भजनी मंडळ असो किंवा शक्तितुरा नाचाचा सामना असो, या ठिकाणी गणगवळण कॅशिओ डोक्याने वाजवतो. 6 मार्च रोजी माणगाव तालुक्यातील बामणोली समाजसेवक कॅप्टन गोविंद केरू पवार यांचा नातू दीप्तेश दिलीप पवार याच्या विवाहानिमित्त आयोजित सत्यनारायण महापूजेत एकता भजनी मंडळ बामणोली या भजनी मंडळात स्वरसंगीत देताना मोरिया अंधेरे यांनी आपला कलाविष्कार दाखवला. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.